किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे उकडलेल्या लिंबाची आणि मिरचीची रेसिपी. तर इथे एक 250 ग्राम मी मिरची घेतलेली आहे, 2 लिंबू घेतलेले आहेत आणि एक लसूण घेतलेलं आहे. मिरची पहिल्यांदा स्वच्छ धुवायची, 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायची आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. इथे बघा मी दाखवते, मिरचीचं असं दांड तोडून घ्यायचं आणि मिरची कशी तोडायची ती पण दाखवते. इथे पूर्णपणे आपण मिरचीचं डेट मोडून घ्यायचं. आणि ही मिरची एक नंबर टेस्टी लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि रेसिपी लवकर होते, 10 मिनिटात होते उकरलेल्या मिरचीची आणि लिंबाची रेसिपी. भरपूर अशा माझ्या चॅनलवर मिरचीचे व्हिडिओ आहे, ते तुम्ही बघा. आणि मी इथे तिखट मिरची घेतली, तुम्हाला तिखट नको ना तर ती वडापावची मिरची खातात ती घेतली तरी पण चालेल, तिखट घेतली तरी पण चालेल, कारण मिरची तिखट लागत नाही, त्याच्यामध्ये लिंब आणि लसूण येते ना तर तिखट नाही जास्त लागत आहे. पण तुम्हाला तिखट नाही आवडत आहे तर तुम्ही ती वडापावची मिरची घेतली, बिना तिखटची घेतली, पोपट्या कलरची तरी पण चालेल. इथे बघा पूर्णपणे अशा मिरच्याचे डेट काढून घेतलेले आहेत. इथे मी तुम्हाला अशा 1 ते 2 टिप्स छान दाखवणार आहे बघा. लसणीची पण छान टिप्स दाखवणार आहे, लसणी कशा शिलायच्या. लसूण सोलताना पण हाताला प्रॉब्लेम होते, इथे नखाला होते, ते आपले लवकरच प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ते मी आता तुम्हाला एक नवीन टिप्स दाखवणार आहे. इथे बघा मिरच्या आहे ना पूर्णपणे अशा तोडून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या कट करायच्या. तुम्हाला कमीत कमी जर चॉप करायच्या असल्या तर चॉप करू शकता, पण मी 2च पीस करणार आहे, कारण खायच्या आहेत ना या मिरच्या, जास्त चॉप केल्याने नाही आवडत आहे. एवढं कट मारायचं, एका मिरचीचं 2 कट करायचं.
इथे पूर्णपणे आपल्या मिरच्या होणार आहेत. आता एक 2-3 मिरच्या राहिल्यात कट करायच्या. नक्की तुम्ही माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा. भरपूर असं तुम्ही पण तुमचा वेळ, किमती वेळ काढून माझा व्हिडिओ बघते त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही मला एवढा सपोर्ट केला आहे, आणखीन मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे तो कमेंट करा तुम्ही. इथे बघा पूर्णपणे मिरची कट करून झालेली आहे. इथे अशा आपण मिरच्या कट करून घ्यायच्या. 2 पीसेसमध्ये कट केलेले आहेत आणि पहिल्यांदा या मिरच्या मी स्वच्छ धुतलेल्या आहेत या आणि कोरड्या केलेल्या आहेत. इथे मिरच्या कट केलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दुसरी टिप्स दाखवते. हे बघा, इथे लसूण आहे पूर्णपणे आहे ना अशी सोलायची. अशी सोलल्याने आहे ना लवकर होते. तुमच्याकडे लसूण मोठी असली छोटी असली तरी चालेल, लवकर सोलणं होते. खास टीप आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, लसणीची लसूण कशी सोलायची. इथे आपण पीसेस केल्यानंतर बघा असे मोठे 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 पीसेस असतात. ते मग काय आहे, कशा लसूण शिलतात, कोण असं करतंय, कोण काय वरून करतंय तोडतंय, त्याच्यामुळे आहे ना हे बघा ही अशी पकडायची लसणीची, एक एक पीसेस करायचं आणि इथे कट करायचं. कट केल्यानंतर बघा पूर्णपणे इथे लसूण निघते. अशी पूर्ण आखीच लसूण निघते. काय वेल पण जात नाही आणि काय तकलीफ पण होत नाही. इथे लेडीज किंवा बायकांची कामं हीच आहे, जास्त लसूण सोलायचं. जेवणाला लसूण भरपूर अशी लागते आणि लसूण सोलायचंच काम असतं, म्हणून हे बघा असं पटकन होतं, वेल जास्त लागत नाही. आणि तुटत पण नाही, पूर्ण आखी लसूण निघते.
आणि तुम्हाला कशी वाटली माझी लसूण सोलायची टिप्स, पुढली कोणती टिप्स पाहिजे ती तुम्ही कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक बरं करा. तुम्ही व्हिडिओ बघताय आणि लाईक करत नाही तर लाईक करा. आणि एकदम सफेद अशी शुभ्र, काही कचरा पण नाही निघत त्याच्यात किंवा काही तुटत पण नाही. पूर्ण पीसेस असे लसूणचं पूर्णपणे निघतात. इथे बघा, आपण इथे पूर्णपणे ही एक लसूण सोललेली आहे. एक मिनटं पण लागलं नसेल सोलायला. इथे आपली लसूण सोललेली आहे. आता आपण लिंबू कसा कट करायचा ह्या रेसिपीसाठी ते दाखवतो. इथे लिंबू आहे, लिंबू पण स्वच्छ धुतलेला आहे. त्याचं तुम्हाला पीसेस आहे ना किती करायचं आहे, 4 करायचं आहे, 8 करायचे, ते तुमच्यावरती आहे. जास्त छोटे पण नाही करायचे, जास्त मोठे पण नाही करायचे. एक लिंबाचा आहे ना आपण 8 पीसेस करायचं आहे. इथे बघा, असं मी पीसेस केले. एक लिंबाचा 8 पीसेस केले. इथे मी 2 लिंबू घेतलेत व्हिडिओसाठी. हा पण तोडून घ्यायचा. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आहे ना 1-2 चमचा तेल टाकायचं. 2 चमचा, 1 चमचा तेल टाकलं तरी पण चालेल. तेल छान असं गरम झालं पाहिजे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तरतरली पाहिजे, फोडणी चांगली दणकी बसली पाहिजे आणि पूर्ण खमंग असा मिरचीमध्ये उतरला पाहिजे. इथे मी लसूण शिललेली आहे, मोठी एक लसूण आखी घेतलेली आहे, ती टाकायची. लसूण पूर्णपणे अशी गोल्डन कलर झाला पाहिजे.
आणि लसूण जास्तच घ्या, कारण ही रेसिपी आहे ना लसणीच्या ह्याच्यावर लसूण जास्त घेतली ना तर त्यांनी लसणीने जास्त टेस्ट येतो. इथे बघा लसूण गोल्डन होत आली आहे पूर्णपणे. लसूण इथे गोल्डन कलरवर झालेली आहे. तर इथे आहे ना आपण मिरची टाकून घ्यायची. इथे आपण लिंबू टाकून घ्यायचं कट केलेलं. 2 लिंबू आहे, लिंबूने छान टेस्ट उतरतो. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथे हळदी पावडर अर्धी चमचा. इथे छान असं तेलावर परतायचं. आपण ही पाण्यातली मिरची आहे तर इथे काय करायचं, एक कप भरून असं पाणी टाकायचं, छोटंसं कप आहे, आणि छान अशी शिजवून घ्यायची मिरची. एक 10 मिनिटं आहे ना झाकण लावून स्लो गॅस करायचा. इथे 10 मिनिटं झाले आहेत आणि बघा छान अशी मिरची शिजलेली आहे पूर्णपणे. पूर्णपणे मिरची शिजलेली आहे. आता इथे आपली रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. आपण इथे आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. उकरलेली मिरची आणि लिंबा ही रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.